New पनवेलमधील खांदेश्वर परिसरातून एक धक्कादायक आणि गूढ घटना समोर आली आहे. पत्नीसोबत झालेल्या भांडणानंतर एका पतीने घरात आग लावली. त्यानंतर पोलिसांना स्वयंपाकघरात त्याचा मृतदेह आढळला. मात्र मृतदेहावर आगीचा कोणताही खुणा नसल्याने मृत्यूचे कारण गुलदस्त्यात आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री दारूच्या नशेत असलेल्या पतीने पत्नी आणि मुलांसोबत मोठा वाद घातला होता. या भांडणामुळे त्रस्त झालेल्या पत्नीने आणि मुलांनी शुक्रवारी सकाळी खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी गेले. ते पोलीस ठाण्यात असताना पतीने त्यांना वारंवार फोन केला आणि कुठे आहात अशी विचारणा केली, पण पत्नीने योग्य उत्तर दिले नाही. त्यानंतर घरी जाऊन पाहिले असता तो घरात मृत अवस्थेत आढळला. पोलिसांना मृतदेह घरात, तोही स्वयंपाकघरात आढळला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. त्याच्या शरीरावर आगीचा खुणा नसल्यामुळे त्याचा मृत्यू आगीमुळे झाला की त्याचे अन्य कोणते कारण आहे याबाबत पोलीस कसून तपास करत आहेत. शवविच्छेदनाच्या अहवालानंतरच मृत्यूचा नेमक्या कारणाचा खुलासा होणार आहे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।